नववी चिठ्ठी आहे. दहावी चिठ्ठी आहे प्रभाग क्रमांक 16ची ब जागा.
44 ब बाजूला काढले ना आता.
11 नंबरची चिठ्ठी आहे 18 ब. 12 नंबरची चिठ्ठी आहे 24 ब. 13 नंबरची चिठ्ठी आहे 26 ब. 14 नंबरची चिठ्ठी आहे 27 ब. प्रभाग क्रमांक 22 नंबरची चिठ्ठी आहे प्रभाग क्रमांक 35 पाथर्ली गावठाण टिळकनगर गोग्रासवाडी. स्क्रीनवर आहेच आपल्याकडे सगळ्यांना दिसतोय. पुढची चिठ्ठी 23 क्रमांकाची आहे प्रभाग क्रमांक 36 ब एकतानगर गांधीनगर आनंदनगर अंबिकानगर. 24 नंबरची चिठ्ठी आहे प्रभाग क्रमांक 37 ब दत्तनगर संगीतावाडी रघुवीरनगर.
25 नंबरची चिठ्ठी आहे प्रभाग क्रमांक 38 ब, आयरेगाव तुकारामनगर. 26 नंबरची चिठ्ठी आहे प्रभाग क्रमांक 39 ब, नांदिवली तर्फ Panchanand Bhopar, PNT colony, Sunil Nagar, Ramchandranagar. 27 नंबरची चिठ्ठी आहे 40 ब, संदर्भ घारिवली, उसरघर, काटई, निळजे, पलावा सिटी. 28 नंबरची चिठ्ठी आहे 41 ब प्रभाग, निळजे, घेसर, कोळेगाव, हेदुटणे, उमरोली, भाल, मानगाव. आणि 29 नंबरची चिठ्ठी आहे 42 ब, गोळवली, सोनारपाडा, दावडी, आडिवली, ढोकळी आणि द्वारली अशा 19 चिठ्ठ्या आपण या आतमध्ये ड्रममध्ये टाकलेल्या आहेत. आणि या 29 चिठ्ठ्यांमधून आपण 15 जागा, 15 चिठ्ठ्या ज्या बाहेर काढणार आहोत त्या सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित असणार आहेत. फिरवा. सुहास, घरकुली घ्या आता.
నువ్వు నేను.
पहिली चिठ्ठी काढण्यात आलेली आहे
30 ब.
30 ब. तो ड्रम एकदा उलटा करून दाखवा, त्या चिठ्ठ्या काय नाहीत तिकडचा. दुसरी चिठ्ठी काढण्यात आलेली आहे
8 ब.
8 ब. पहिल्यांदा टाळ्या पडल्या सभागृहामध्ये.
36 ब.
चौथी चिठ्ठी काढण्यात येत आहे. चौथी.
14 ब.
चार चिठ्ठ्या काढून झालेल्या आहेत आतापर्यंत.
पाचवी का?
ते 42 ते 44, 44.
11 ब.
11 ब. पाच चिठ्ठ्या झालेल्या आहेत काढून.
13 ब.
सहा चिठ्ठ्या झालेल्या आहेत. आता सातवी चिठ्ठी. चिठ्ठी नंतर तिथे 32 ब, 32 ब.
32 ब.
त्यांना पण दाखवा, त्यांनाही चिठ्ठी दाखवा संगणक विभागाला. आठवी चिठ्ठी काढण्यात येते.
34 ब, 34 बी.
आठ चिठ्ठ्या काढून झालेल्या आहेत. पुढची आहे नववी. आपल्याला 15 चिठ्ठ्या यामधनं काढायच्या आहेत.
27 ब, 27 बी.
9 चिठ्ठ्या काढून झालेल्या आहेत. दहावी चिठ्ठीसाठी ड्रम फिरतोय.
3 ब, 3B.
10, 11वी चिठ्ठी काढतील आता. 10 चिठ्ठ्या काढून झालेल्या आहेत. 11 झालेल्या आहेत. 12वी चिठ्ठीसाठी ड्रम फिरतोय.
41 ब, 41B.
12, 12, 13वी चिठ्ठी आहे आता.
28 ब, 28B.
28 ब,
14वी ना?
14वी चिठ्ठी आहे आता.
35 ब, 35B.
आणि आता शेवटची चिठ्ठी आहे 15वी. अजून जोरात वाढवतो. कोणाचे वाढवतो धोके एवढे. आणि शेवटचा प्रभाग जो 15वा आहे आता, ती चिठ्ठी आहे 10 ब.
10 ब, 10B.
याप्रमाणे 29 मधून 15 चिठ्ठ्या आपण काढलेल्या आहेत. माननीय आयुक्त महोदयांना मी घोषित करतो की थोड्याच वेळात आपण एकूण महिलांसाठी जे एकूण आरक्षण आता झालेलं आहे थेट आरक्षणाद्वारे एक आरक्षण 44ची ड सुमोटो आपोआप तयार झालेली एक राखीव जागा आणि त्यानंतर चिठ्ठ्यांद्वारे जे 15 जागा निघालेल्या आहेत या सर्व जागांचं महिला आरक्षणाचं आपण प्रभाग घोषित करावेत.
आपल्या लक्षात आलं असेलच की आपण 3 प्रकारच्या सोडती केलेल्या आहेत. अनुसूचित जातींच्या राखीव 13मधून 7 जागा महिलांसाठी, अनुसूचित जमातीच्या 4 मधून 2 आणि सर्वसाधारण महिलांसाठी आपण जागा आरक्षित केलेल्या आहेत. आणि आता आरक्षित न झालेल्या उर्वरित 58 जागा ह्या सर्वसाधारण राहतील, म्हणजे 58 जागा ह्या अनारक्षित राहतील. किती जागा अनारक्षित राहतील याच्याबद्दल कुतूहल नको म्हणून सांगून टाकलं. आम्ही आरक्षित घोषित करू, उरलेले अनारक्षित.
एकच मिनिटामध्ये आता जे झालेले आहेत प्रभाग ते जाहीर होतील. कृपया एकच मिनिट शांतता राखा. कृपया सभागृहामध्ये बसून राहा थोडा वेळ.